आता आपण पाहूया विरामचिन्हे. बघा, आपल्याला भरपूर वेळा लेखनामध्ये कुठं कोणतं विरामचिन्ह द्यायचं हे समजत नाही. त्यासाठी हा घटक शेवटपर्यंत आपण काळजीपूर्वक पाहायचा आहे, म्हणजे आपल्या या घटकाविषयीच्या शंका दूर होतील. बघा, आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा आपण बोलताना काय करतो, अधूनमधून थांबतो आणि हे अधूनमधून थांबणे म्हणजेच काय, विराम होय. अधूनमधून थांबणे म्हणजेच विराम. आता हा बोलण्यातील आपल्या बोलण्यातील हा विराम दाखवताना वेगवेगळ्या चिन्हांचा वापर केला जातो आणि ही वेगवेगळी जी चिन्ह आहेत अशा चिन्हांना विरामचिन्ह असं म्हटलं जातं. आता या ठिकाणी लक्ष द्या, हे वाक्य गणेशने पेढा खाल्ला या ठिकाणी पूर्णविराम आहे आणि दुसरं पण तेच वाक्य गणेशने पेढा खाल्ला, पण या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे हे झालं साधे वाक्य आणि हे जे आहे हे आहे प्रश्नार्थक वाक्य. आणि या इथं वेगळं चिन्ह आणि इथं वेगळं चिन्ह, म्हणून विराम चिन्हांना काय लेखनामध्ये महत्त्व असतं आणि अशा चिन्हांचा वापर स्वल्पविराम असेल, पूर्णविराम असेल, प्रश्नचिन्ह असेल, कुठे करावा आणि केव्हा करावा हे आता आपण काय करूया, समजून घेऊया. यामध्ये आपण पाहूया पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजे काय, की असा टिंब देणे. मग या पूर्णविरामाचा वापर केव्हा करायचा असतो, हे बघा, या चिन्हाचा वापर, पूर्णविरामाचा वापर कुठ कुठं कोणत्या ठिकाणी करायचा असतो, की ज्या ठिकाणी वाक्य पूर्ण झालं आहे त्या ठिकाणी काय करायचा असतो, वाक्य पूर्ण झाल्याच्या नंतर याचा वापर करायचा असतो. बघा, या ठिकाणी वाक्य आहे मी सकाळी लवकर उठतो आणि याच्यानंतर हा पूर्णविराम या ठिकाणी काय केलेला आहे, दिलेला आहे. अशा वेळेस ज्यावेळेस वाक्य पूर्ण होतं त्यावेळेस या चिन्हाचा वापर केला जातो. अजून कोणत्या ठिकाणी वापर केला जातो, यानंतर शब्दांचा संक्षेप दर्शवण्या दर्शनासाठी याचा वापर केला जातो. उदाहरणार्थ आपण पत्र लिहिताना लिहितो बघा, सा टिंब न टिंब वी टिंब वी टिंब असं ज्यावेळेस आपण लिहितो याच्यासाठी पण या पूर्णविरामाचा वापर केला जातो. आता हे काय, साष्टांग नमस्कार विनंती विशेष अशा पद्धतीने या पूर्णविरामाचा काय केला जातो, वापर केला जातो. आता पुढचं विरामचिन्ह आपण पाहणार आहोत अर्धविराम. अर्धविराम कसं असतं तर हे पहा, अशा पद्धतीने अर्धविराम असतो. आणि हा हे अर्धविराम केव्हा वापरायचं हे आता आपण पाहूया. याचा वापर दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी म्हणजे पण परंतु जोडताना वापरली जातात. याचं उदाहरण काय आहे, कशा पद्धतीने वापरलं जातं हे आपण पाहूया. बघा, काल मी तुमच्याकडे यायला निघालो पण अचानक दुसरे काम निघाले. बघा, काल मी तुमच्याकडे यायला निघालो पण अचानक दुसरे काम निघाले. आता या ठिकाणी काय झालं, दोन ही छोटी वाक्ये ही एकमेकांना या ठिकाणी जोडली म्हणून या ठिकाणी काय केला जातो, अर्धविराम हे विरामचिन्ह वापरलं जातं. त्यानंतर पहा स्वल्पविराम. स्वल्पविराम कसा असतो, असा असतो. आणि हा स्वल्पविराम केव्हा वापरायचा आणि त्याचं उदाहरण आपण आता या ठिकाणी पाहूया. बघा, एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास स्वल्पविराम वापरला जातो. उदाहरणार्थ बागेत बागेत मोगरा, गुलाब, जाई, जुई, जास्वंद इत्यादी फुले आहेत. बघा, एकाच जातीचे अनेक शब्द आहेत. फुले, मोगरा, गुलाब, जाई, जुई, जास्वंद. अशा वेळेस काय केलं जातं, प्रत्येक शब्दाच्या नंतर स्वल्पविराम दिला जातो. त्यानंतर बघा, एखाद्याला हाक मारून त्याला काहीतरी सांगायचं असल्यास त्याच्या नावापुढं पण काय केला जातो, स्वल्पविराम दिला जातो. उदाहरण पाहूया. बघा, अशा वेळेस सायली, इथं स्वल्पविराम दिलेला आहे, तू उद्या शाळेत जा. अशा वेळेसही स्वल्पविराम काय केला जातो, वापरला जातो. त्यानंतर बघा, अपूर्ण विराम अशा पद्धतीनं अपूर्ण विराम असतो. हा अपूर्ण विराम कधी वापरला जातो? एखादं वाक्य आणि त्या वाक्याच्या शेवटी जर आपल्याला काही तपशील द्यायचा असेल तर काय केला जातो? अपूर्ण विराम वापरला जातो. उदाहरण पाहूया. पुढील तारखांना मला वेळ नाही. या ठिकाणी बघा, हे अपूर्ण विराम चिन्ह काय केलेलं आहे? वापरलेलं आहे. म्हणजे पाच, सात, नऊ, दहा, बारा अशा वाक्याच्या शेवटी जर आपल्याला तपशील द्यायचा असेल तर आपण या अपूर्ण विरामांचा वापर केला जातो. यानंतर पाहूया प्रश्नचिन्ह कसं असतं? हे पहा असं. आणि या प्रश्नचिन्हाचा वापर केव्हा केला जातो ते आता आपण पाहूया. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी काय केलं जातं? हे वापरलं जातं. म्हणजे जो प्रश्न आहे या प्रश्नाच्या शेवटी हे वापरलं जातं. याचं उदाहरण आपण पाहूया. बघा, बाबा बाजारात कधी जाणार आहेत? हा काय केलेला आहे? कोणाला तरी त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. असे सगळे प्रश्न मग असतील, शाळा केव्हा चालू होणार आहे, शाळेला सुट्ट्या कधी लागणार आहेत, स्वराज्य म्हणजे काय, हे असे जे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नाच्या शेवटी या चिन्हाचा, प्रश्नचिन्हाचा वापर केला जातो. यानंतरचं विरामचिन्ह आहे उद्गार चिन्ह. बघा, हे अशा पद्धतीनं उद्गार चिन्ह काढलं जातं. या उद्गार चिन्हांचा वापर केव्हा केला जातो हे आपण पाहूया. बघा, या ठिकाणी मी काही शब्द या ठिकाणी लिहिलेत. आश्चर्य, दुःख, भीती, आनंद यासारख्या जर आपल्याला भावना व्यक्त करायच्या असतील तर त्या शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरलं जातं. उदाहरण आपण पाहूया. उदाहरणार्थ बघा, शाबास, छान खेळलास, आनंदाच्या क्षणी पण वापरला जातो. आश्चर्य व्यक्त, बघा आश्चर्य व्यक्त करायचं असेल तर त्यावेळेस पण हा शब्द, हे चिन्ह वापरलं जातं. ते असं आहे बघा, केवढा मोठा हा साप, केवढा मोठा हा साप. त्यानंतर या चिन्हाचा, उद्गार चिन्हाचा वापर केला जातो. अशा ठिकाणी आपण या चिन्हाचा वापर करावयाचा आहे. यानंतरचं विरामचिन्ह आहे अवतरण चिन्ह. या अवतरण चिन्ह या विराम प्रकारामध्ये दोन प्रकार आहेत, एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. तर आता आपण यामधलं एकेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरायचं हे आपण पाहूया. तर हे पहा, हे एकेरी अवतरण चिन्ह हे कसं असतं, वर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण वाक्य लिहित आहोत आणि पूर्ण झाल्यानंतर अशा पद्धतीनं काय केलं जातं, दिलं जातं. हे आता कधी वापरायचं हे आपण पाहू. बघा, हे कधी वापरलं जातं एकेरी अवतरण चिन्ह? आपल्याला जर दुसऱ्याचं मत अप्रत्यक्षपणे मांडायचं असेल, सांगायचं असेल किंवा एखाद्या शब्दावर जर जोर द्यायचा असेल तर हे काय केलं जातं, एकेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. उदाहरण पाहूया. बघा, या ठिकाणी या एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. प्रयत्नांती परमेश्वर हे नेहमी लक्षात ठेवा. ज्या ठिकाणी शब्दावर जोर देतो किंवा दुसऱ्याचं मत सांगतो, आपण मांडतो, सांगताना अप्रत्यक्षपणे हे चिन्ह काय केलं जातं, वापरलं जातं. दुहेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह कसं आहे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण वाक्य लिहितो, त्या ठिकाणी पुन्हा नंतर ते झाल्यानंतर पूर्ण केलं जातं. अशा पद्धतीनं दुहेरी अवतरण चिन्ह असतं आणि हे केव्हा वापरायचं हे आपण पाहूया. बघा, दुसरा जो बोलतोय त्या बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आपल्याला दाखवायचे असतील तर त्यावेळेस काय केला जातो, दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. याचं उदाहरण पाहूया. मामा म्हणाले, बघा, मी आज येईन. दुसऱ्याच्या तोंडचे शब्द, दुसरा कोणतरी बोललाय आणि ते आपल्याला दाखवायचंय, त्यावेळेस या दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. यानंतरचं विरामचिन्ह पाहूया, संयोग चिन्ह. तर आता हे कसं असतं, तर हे पहा, अशी रेष मारली जाते, आडवी रेष, हे संयोग चिन्ह असतं. हे कधी वापरलं जातं, तर दोन शब्द जोडताना. कधी वापरलं जातं, दोन शब्द जोडताना. ज्यावेळेस आपण दोन शब्द जोडतो किंवा ओळीच्या शेवटचा शब्द जर अपुरा राहिला तर हे संयोग चिन्ह वापरलं जातं. उदाहरणार्थ विद्यार्थी हे चिन्ह भांडार, त्यानंतर साखर भात, असे काही जे शब्द असतील हे दोन शब्द आपल्याला जोडायचे म्हणजे जोड शब्द या ठिकाणी काय केलं जातं, हे चिन्ह वापरलं जातं. त्यानंतर आहे नंतरचं विरामचिन्ह आहे विकल्प चिन्ह. हे विकल्प चिन्ह कसं असतं, अशा पद्धतीचं असतं आणि हे चिन्ह केव्हा वापरलं जातं हे आपण पाहूया. या विकल्प चिन्हाचा वापर हा पर्याय दाखवण्यासाठी काय केला जातो, केला जातो. उदाहरणार्थ म्हणजे आपण जर या ठिकाणी उदाहरण घेतलं, एखाद्या गोष्ट पर्याय दाखवायचा आपल्याला, दादासाहेब चहा विकल्प कॉफी घेतात म्हणजे काय, चहा किंवा कॉफी. याचा अर्थ काय होतो, चहा किंवा कॉफी. बघा, मुले कबड्डी खो खो खेळतील म्हणजे काय, कबड्डी किंवा खो खो खेळतील. अशा पद्धतीनं ही सर्व विरामचिन्ह या ठिकाणी आपण पाहिलेली आहेत. आपल्याला या विरामचिन्हांमध्ये जर काही अडचण असेल तर आपण हा व्हिडिओ काळजीपूर्वक परत पाहावा. आपल्याला नक्कीच या आपल्या ज्या शंका आहेत या दूर होण्यास मदत होणार आहे.